कोण आहे, कसं आहे हे आपल्याला पकडल्यानंतर तिथं कळेल. आता आमचं फक्त एकच मत आहे की तुम्ही या विषयाकडे या विषयाला दुसरीकडे कुठे घेऊन जाऊ नये. पकडा त्याला, पकडलं आहे, त्याच्यावर काय करता हे आपल्याला बघावं लागेल. पण सिद्दीकी साहेबांचा सुद्धा विषय जर आपण घेतला, भलतीकडेच कुठेतरी घेऊन गेले. त्यांचा मुलगा विनंती करतोय की मारेकरू दुसरे कोणीतरी आहेत, त्यांना तुम्ही पकडलं पाहिजे. याच्यामध्ये आर्थिक व्यवहार आहे, इथं कुठेतरी बिल्डर लॉबी इन्वॉल्ड आहे, पण त्याच्यावर हे सरकार कुठे लक्ष देत नाही. आणि मग इथंसुद्धा सैफ अली खानवर जो काही हल्ला झाला त्याला वेगळ्याच दिशेने, म्हणजे इथं आमच्या सगळ्यांचं मत आहे की इथं कलाकार, नेते सेफ वाटत नाहीत, त्यांना सुखरूप नाही, त्यांच्यावर हल्ला होतो, गोळीबार होतो, चाकूवार होतो. मग जर मोठे नेते आणि कलाकार आणि हे प्रसिद्ध VIP लोकच जर सेफ नसतील या महाराष्ट्रामध्ये, तर गरिबाचं आणि सामान्य लोकांचं काय होणार? त्याच्यावर चर्चा होण्यापेक्षा पोलिसांनी आता वेगळी भूमिका घेत, पोलीस जिथं कमी पडले, मग आता पोलीससुद्धा राजकीय नेत्यांसारखं नाही तर राजकीय नेत्यांचा आदेश घेऊन या सगळ्या गोष्टीला आता कुठेतरी वेगळ्या दिशेने घेऊन चाललेत. मग असं म्हणावं लागेल की हा जो मारेकरू आहे आणि हा विषय थोडा बांगलादेशकडे जो घेऊन नेला जात आहे, मग आपल्याला म्हणावं लागेल मुंबईचं इलेक्शन जरा जवळ आलेलं दिसतंय.